पिंपळगाव बसवंत परिसरात वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानीची पाहणी दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्करराव भगरे तसेच माजी सरपंच भास्करराव बनकर यांनी केली. येथील शेतकरी ग्रामपंचायत सदस्य दशरथ मोरे यांचे नव्यानेच उभारण्यात येत असलेले पॉलीहाऊस, कांदा व्यापारी किशोर ठक्कर तसेच प्रताप पवार यांचे कांदा गोडाऊन, जॉईंट फार्मिंग सोसायटीचे गवत गाठी तसेच बाजार समिती व्यापाऱ्यांच्या शेडची पाहणी केली. या प्रसंगी भास्करराव भगरे यांनी मंडळ अधिकारी सतीश बोडके, राकेश बच्छाव, वैशाली नागोरे यांना नुकसानीची पंचनामे करण्याच्या सूचना केल्या. भास्कर बनकर यांनी शासन स्तरावर परिसरात वेधशाळा केंद्र सुरू करण्याची तसेच नुकसान भरपाई देण्याची मागणी केली.
काल पिंपळगाव मार्केट परिसरामध्ये चक्रीवादळासह पाऊस झाला आणि त्यामुळे शेतकरी बांधवांचं, व्यापाऱ्यांचं फार मोठं नुकसान चक्रीवादळामुळे आणि पावसामुळे झालं आहे. आता आपण या ठिकाणी भीमराव मोरे यांच्या शेतामध्ये आहोत. इथे विहिरीवरती जे सोलर बसवलेलं आहे ते सोलर पूर्णपणे डॅमेज झालं आहे. त्याचबरोबर कांदा साठवणुकीसाठी शेडचं काम चालू होतं, ते पूर्ण शेड उद्ध्वस्त होऊन पलीकडच्या बाजूला जी नर्सरी आहे ती नर्सरीचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आहे. आता अलीकडे जर शासन एवढं आधुनिक करणाकडे चाललं आहे, मग अशा ज्या घटना होतात ह्या घटना जर सूचित केल्या तर थोडीशी काळजी या निमित्ताने घेता येऊ शकते. परंतु शासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे असं मला वाटतंय. शासनाने या सगळ्या झालेल्या नुकसानीचं ताबडतोब पंचनामे करून शेतकऱ्यांना भरीव स्वरूपाची मदत दिली पाहिजे.
माझे अंदाजे 8 ते 10 लाख रुपयाचं कांदे, माझे 20-10 एकर कांदे, त्याच्यामधनं पाणी गेलं, अजूनपर्यंत पाणी आहे. सोलरचे साधारणतः 4 लाखापर्यंत नुकसान झालं.
याच्यात काय आता काही इन्शुरन्समध्ये काय आहे?
इन्शुरन्समध्ये आहे,
भरपाई मिळू शकते?
इन्शुरन्स केलेला आहे. पंचनामा करून शासकीय स्तरावर त्याची नियोजन व्हावं.
ते ग्रामपालिकेचे माजी सदस्य दशरथ मोरे सर यांनी त्यांच्या मुलासाठी, गौरवसाठी एक नवीन व्यवसाय निवडला होता की नर्सरी रोपं तयार करायचे, शेतकऱ्यांना रोपं द्यायचे. यासाठी मोठा 25-30 लाखाचा खर्च केला आणि ते पूर्णत्वास आल्यानंतर काल अचानक जो वादळी वाऱ्यासह जो पाऊस आला त्या पावसामध्ये दशरथ मोरे सरांचं 100% नुकसान झालेलं आहे. त्यामुळे त्यांचा चिरंजीव आहे इतका तो हे झालेला आहे की उमेद, त्याची जी उमेदच हरपलेली आहे. एवढं मोठं काम उभं करताना एक आशा होती त्याला की आपण व्यवसाय सुरू करू. व्यवसाय सुरू करण्यापूर्वी त्याच्यावर हे संकट कोसळलं आणि त्याचं नुकसान आता शासनाने नुकसान भरपाई द्यावी. मी आता मग कोकाटे साहेबांना फोन लावत होतो, फोन त्यांचा बिझी लागला. मी कोकाटे साहेबांशी बोलणार आहे की बाबा तुम्ही पण या, कारण शेवटी सरांच्या लेवलने प्रयत्न करतील खासदार साहेब, आमदार आमदारांच्या पद्धतीने करतील, पण कोणीतरी मग झिरवळ साहेब असतील, उद्या भुजबळ साहेब असतील, कोकाटे साहेब असतील, भुसे साहेब असतील, या सर्व मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांनी याच्यावर जाणीवपूर्वक लक्ष देऊन या शेतकऱ्यांना कशी मदत होईल याच्यासाठी शासनाने सर्वपरीचे प्रयत्न करावे असे मी शेतकऱ्याच्या वतीने, त्याचबरोबर आमची जॉईंट फार्मिंग सोसायटी इथं आमच्या शेकडो गाठी, हजारो गाठी आमच्या विक्रीला तयार असतानाही पावसाने गेल्या 6 तारखेपासून तर आजपर्यंत म्हणजे 15 दिवस सातत्याने पाऊस पडत असताना आमचं जवळजवळ 8 ते 9 लाखाचं नुकसान आमच्या जॉईंट फार्मिंग सोसायटीचं गवत गाठीचं झालेलं आहे.
जाधव आपले जोपूळ चांदवड तालुक्यातले हवामान तज्ज्ञ म्हणून काम करतात, परंतु त्यांच्याकडे पुरेशी यंत्रणा नसल्यामुळे पाठीमागे ते स्वतः आणि त्यांच्याबरोबर बरेच शेतकरी आले होते आणि त्यांनी विनंती केली होती की जर दीपक जाधव म्हणजे आमच्या गावामध्ये वेदर स्टेशन दिलं तर त्याचा वेदर स्टेशनचा उपयोग दीपक जाधव करतील आणि त्या माध्यमातून आपल्याला जी म्हणजे बऱ्यापैकी त्यांचे जे अंदाज आहे ह्या भागामधले ते सांगतात, परंतु त्यासाठी लागणारी यंत्रणा त्यांच्याकडे नव्हती. म्हणून मी खासदार निधीमधून त्यांना लवकरच वेदर स्टेशन ते जोपूळ तालुका चांदवड या ठिकाणी देणार आहे आणि त्याची साधारण रेंज ही 50 किलोमीटरची, म्हणजे आपल्या परिसराला त्याचा चांगला फायदा होईल. तर या निमित्ताने ही सांगूशी वाटते, परंतु शासनाने या गोष्टीमध्ये लक्ष दिलं पाहिजे. मेन मेन जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी वेदर स्टेशन जर उभारली तर त्या माध्यमातून त्या परिसरामध्ये नेमकं काय होणार आहे, अत्याधुनिक यंत्रणा आता अलीकडे आहे, त्याचा उपयोग झाला पाहिजे. होणारं नुकसान कसं टाळता येईल, जीवितहानी कशी टाळता येईल, अतिवृष्टी होते त्याचे जर रिपोर्ट अगोदरच जर मिळाले तर आपल्याला त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल किंवा सगळेच सतर्क होऊन जीवितहानी किंवा वित्तहानी कशी कमी करता येईल या दृष्टीने प्रयत्न करता येईल. तर थोडंसं त्या दृष्टीने प्रयत्न झाले पाहिजे. शासनाकडे आपण कळूया, आपली सगळ्यांची भूमिका शासनापर्यंत मांडू.
नुकसान मार्केटमध्ये बऱ्यापैकी म्हणजे चांगलं नुकसान झालेलं आहे. तिथं जसं परमनंट शेड होते ते पण कालच्या वादळामुळं पडून गेलेले आहे आणि नंतर मार्केटच्या समोरच्या जागेमध्ये सुद्धा गवताच्या गाठी होत्या, नंतर शेड होते आणि जॉईंट फार्मिंगच्या काही शेड होते, त्याचं पण नुकसान झालेलं आहे. तर प्रशासनाच्या वतीनं आमचे तलाठी असेल, आम्ही स्वतः येऊन पंचनामे केलेले आहे. तरी पंचनामे आम्ही शासन स्तरावर पाठवून शासनाच्या वतीनं जो योग्य काय म्हणजे मदत असेल ती पुरवण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे.
त्यांनी वेळोवेळी आमच्याशी संपर्क साधून कृषी विभाग असेल आणि आमची काही मदत लागली वेळोवेळी तेव्हा आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहोत. आणि हवामानाचा जो अंदाज आहे तो आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने सांगतच असतो प्रत्येकाला की आज पावसाचं प्रमाण काय आहे. आणि आजचा शेतकरी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमुळे खूप प्रगत झालेला आहे. आणि तरीही प्रशासनाकडून आत्ताच कालच आमच्या माननीय तहसीलदार साहेबांनी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे.
दामिनी ॲप आहे. दामिनी ॲपमुळे काय होतं तर विजेचं आणि संभाव्य धोका आपल्यापासून बचाव होतो.
तर त्या दामिनी ॲपवर जास्तीत जास्त परत तहसील निफाडने एक ॲप पण चालू केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या ज्या शंका असतील त्याला जर तुम्ही तिथे टाकल्या डायरेक्ट त्या पोर्टलवर तरी ते आमच्यापर्यंत पोहोचतील. परत आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून आमचे 2-3 कर्मचारी रोज 24 तास
आपत्ती व्यवस्थापन कक्ष.
आपत्ती व्यवस्थापन कक्ष स्थापन केलं आहे तहसील कार्यालयामध्ये, तिथं आपण संपर्क करून म्हणजे माहिती देऊ शकतात.
कर्तव्य कक्ष स्थापन केला गेला आहे. त्या आपत्ती त्याच्यात ते आता नागरिकांचा काही जे फोन असतील, काही अर्जंट असेल, काही तात्काळ असेल, जर तिथं फोन केला किंवा तिथं माहिती दिली तर निश्चितच आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतो. काल सर 6 वाजेच्या जेव्हा पाऊस चालू झाला तेव्हा आम्ही एक सर आम्ही आमची एक टीम पूर्ण गावात चक्कर मारत होतो.
हो, काल.